हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. बघू शकताय आज आपल्याकडे कोण पाहुणे आलेले आहेत. आज आपण ह्याचा मस्त बेत करणार आहोत, मुठ्याचं कालवण. सगळ्यांचं फेवरेट आहे ना हे. पावसाळा आला सुरू की पहिले मुठे पहिल्या पावसाचे. चला तर मग आपण त्याची रेसिपी बघूयात. इथे मी वाटणाची तयारी केलेली आहे. खोबरं घेतले अर्धी वाटी, 2 कांदे घेतलेले आहेत, लसूण, आळं, मिरची, कोथिंबीर हे सर्व एकत्र मी वाटून घेणार आहे. इथे मी ते मोडायचे कसे, साफ कसे करायचे तुम्हाला दाखवते मी. इथे मुठ्या पकडलेला आहे मी. त्याचे आपल्याला पहिले आंगडे, जे आंगडे असतात ते तोडून घ्यायचे. हे असे तोडून आपल्याला घ्यायचे आहेत. असे सर्व मी तोडून दाखवते तुम्हाला. हे सर्व मुठे मी मोडून घेतलेत बघा. हे असे आंगडे साईडला काढून असे तोडून घेतलेले आहेत. यात आपल्याला 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. हे स्वच्छ धुवून घेतलेत मी 2 पाण्यांमध्ये, अजून मी एका पाण्यात धुणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते कसे साफ करायचे. हे आंगडे आहेत ते आपल्याला असं साईडला काढून घ्यायचे आणि हे आहेत पेंदा, ते आपण दाखवते कसं साफ करायचे. हे त्याचं वरचं भाग आहे ते आपल्याला काढून टाकायचे आणि हे पेंदा असतं ते अलगद ओपन करायचं, नाही तर ते तुटतं. आणि हे भाग आहे तेही काढून आपल्याला टाकायचे. असं साफ करून घ्यायचं आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये हे कडक भाग असतं ते असं तोडायचं, हलक्या हाताने तोडायचं, नाही तर हे तुटायला नको. आपल्याला त्याच्यामध्ये पीठ भरायचे. आणि ते मध्ये पण एक कवच असतं असं जाड, ते आपल्याला काढून असे साईडला ठेवायचे. असे आपण सर्व करून घेणार आहोत. हे बघू शकताय अशा पद्धतीने सर्व मुठे मी साफ करून घेतलेले आहेत. हे पेंदे आणि आंगडे मी एकीकडे काढून घेतलेत आणि ह्याची ती आहे वरचं कवच, ते कवटी मी अशी ते काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पीठ भरण्यासाठी कसं करायचं आहे आपल्याला ते बघूया, त्याची भाजणी कशी करायची. इथे मी मुगाची डाळ भाजून घेते. जे आपल्याला मुठे भरायचे आहेत त्याच्यासाठी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचे. बघा मस्त बाहेर पाऊस पडत आहे, बाहेर असं जोरदार पाऊस आणि इथे एक गरमागरम भात, भाकरी आणि मुठ्याचं कालवण, मजा येणार आहे खायला.
इथे मस्त डाळ भाजली गेली, डाळीचा कलर बदललेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे मी थोडा तांदळाचा पीठ घेतलेला आहे, एक छोटी वाटी होईल एवढं तांदळाचं पीठ घेतले, ते पण भाजून घेते. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तांदूळ असे खरपूस भाजून घ्यायचे आणि ते मिक्सरला बारीक करून त्याचं पीठ करायचं. पण मी पीठ माझ्याकडे आहे म्हणून मी पीठच घेऊन ते भाजून घेते. तांदळाचं पीठ भाजून झालेलं आहे. आता मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते पण छान भाजून घ्यायचं आहे. एक छोटी वाटीचं आपला तांदळाचं पीठ असेल तर त्याचा 2.5 वाटी होईल एवढं आपण बेसन घ्यायचं आहे. बेसनचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. ते सुद्धा मी छान खरपूस भाजून घेते. इथे सर्व मी भाजून वाटून घेतले. ही मूग आपण जे होते ते आपण भाजून बारीक वाटून घेतलेले आहे. हे बेसनचं पीठ भाजून घेतलेले आहे आणि तांदळाचं पीठ ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते, गोडा मसाला, 1 चमचा मसाला आणि मीठ टाकते. आणि मी वाटण करून घेतलेलं आहे थोडं, ते थोडं वाटण त्याच्यात टाकून घेते. एक मोठा कांदा आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. जर त्या पिठामध्ये कांदा असेल ना तर ते खूप छान पीठ लागतं. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचे. हे बघा, सर्व मी एकत्र करून घेतले, छान मिक्स करून घेतले. कांद्याला पाणी सुटल्यामुळे कसं ते सुद्धा बघा कसं पीठ थोडंसं ओलसर झालेलं आहे. मी पाणी काहीच टाकलेलं नाही आहे. जे कांदा त्याच्यात होता ते कसं एकदम मिक्स करून घेतलं, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेणार आहे, एक अर्धी पळी होईल ही छोटीशी, तेवढं तेल टाकून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं, जे आपण पीठ भरणार आहोत ते छान खुसखुशीत असं राहतं, कडक एकदम होत नाही आहे, घट्टपणा येत नाही आहे. ते छान असं खुसखुशीत असं एकदम मऊसूत राहतं, त्याच्यामध्ये खायला छान लागतं. आता ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. आपल्याला पातळ नाही करायचं आहे, थोडं घट्टच असं ठेवून देणार आहे. जसं जेवढं लागेल त्या थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे ते.
ते पीठ मी मळून घेतलं आहे, थोडंसं सुकं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे जे मुठे आहेत त्याचे जे वरचं कवच आहे त्याच्यामध्ये पाणी असतं, ते पाणी ते गोर असतो, ते थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पिठाला अजून छान चव येते. आणि जर आपण असेच भरायला गेलो ना तर ते पाणी बाहेर येतं. हे मी त्यातलं ते गोर होतं ते टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आणि हे जे आहे कवच तर मुठ्याचं त्याच्यामध्ये असं दाबून भरायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. असे आपल्याला सर्व मुठे भरून घ्यायचे आहेत. सर्व मुठ्यांमध्ये मी असं पीठ भरून घेतलेलं आहे. आता मी फोडणीची तयारी करते. आता एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते, एक मोठा कांदा. हे छान मी आता परतून घेणार आहे. ह्याला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. इथे छान कांद्याला कलर आलेला आहे. इथे 1 चमचा हळद टाकते, गोडा मसाला आणि 2 चमचा मी मसाला टाकून घेते. आता ते छान मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये जे आंगडे आणि पेंदा आहे ते टाकून मी परतून घेते. एक 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे याच्यामध्ये. मसाला छान लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी वाटण टाकून घेणार आहे, जे आपण वाटण केलेलं मिक्स. आपल्याला एक 5 मिनटं असं त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा मस्त छान उकळ आलेली आहे, मसाल्यामध्ये कसं मुरलेलं आहे, सगळं वाटण पण छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे त्याचं पाणी आहे ते मी टाकून घेणार आहे आणि आपलं जे साधं पाणी आहे ते टाकून त्याला एक मोठी उकळ घेणार आहे. एक छान उकळ येईपर्यंत आपण त्याला असंच ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवून उकळ घ्यायची आहे.
छान मोठी उकळ आलेली आहे, मस्त गदगदून उकळत आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. एक 1.25 चमचा होईल एवढा मीठ टाकलेलं आहे. तर त्याला आपण थोडं मिक्स करून घेऊयात. मीठ सर्व एकत्र होऊन जायला पाहिजे त्याच्यामध्ये, कालवणामध्ये. आता जे आपण जे मुठे भरलेले आहेत, हे बघा, हे जे मुठे भरून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यात सोडायचे, एक एक करून सोडून घ्यायचे. आणि जे रस्सा जो कालवण असतो त्याला उकळ आल्यानंतरच टाकायचे. आता थंड ह्याच्यात कालवणात टाकलं ना आपण तर ते पीठ पूर्ण बाहेर निघून जातो, ते राहत नाही. असंच उकळ आलेलं ह्याच्यात टाकल्यानंतर कसं ते पीठ पूर्ण शिजून त्याच्यातच घट्ट होऊन राहतं. एक एक करून मी सर्व टाकून घेते. सर्व मुठे मी टाकून घेतले त्याच्यामध्ये. बघा मस्त तरी आलेली आहे. आता मी झाकण ठेवून पुन्हा आपल्याला त्याला एक 5 ते 10 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. हे बघू शकताय रेडी झालेले मुठ्याचा कालवण किती मस्त छान झालेलं आहे. तर चला गरमागरम खाऊन घेऊयात. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.